पंतप्रधान narendramodi एक दिवसाच्या russia दौऱ्यावर जाणार आहेत. त्याच्यामुळे खरं तर आपल्याकडे आणि अमेरिकेत किंवा अन्यत्रही या दौऱ्याविषयी लोकांना खूप उत्सुकता आहे. म्हणजे या दौऱ्यावरती आपल्यापेक्षा सुद्धा अमेरिकेचं सर्वाधिक लक्ष आहे आणि अमेरिका त्यामुळे खरं तर चिंतित झालेली आहे. त्यामुळंच अडून अडून का असेना पण russia आणि भारतावरती निर्बंध लादण्याची भाषा बायडन प्रशासन करत आहे. त्यामुळंच मोदी नेमके कशासाठी russia ला जाणार आहेत हा प्रश्न मात्र सध्या तरी अनुत्तरित आहे, पण तो उत्सुकतेचा मात्र नक्कीच आहे. नमस्कार. संसदेचं पहिलं एक छोटं अधिवेशन तीन दिवसांचं नुकतंच पार पडले आणि नंतर आता पंतप्रधान मोदी अचानकच एक दिवसाच्या russia भे भेटीवर जाणार आहेत. ही बातमी जशी बाहेर आली तशी एकदम खळबळ उडाली. म्हणजे आत्ता चीनमध्ये शांघाय कॉर्पो कोऑपरेशन काउन्सिलची मीटिंग होती. म्हणजे शांघायमध्ये म्हणजे ह्या चीन प्रणित सगळा गट आहे, म्हणजे चीनच आहे आणि मध्य आशियातले काही देश हे त्याचे सदस्य आहेत त्या शांघाय परिषदेचे. भारतही त्यामध्ये अर्थात एक सदस्य देश आहे आणि त्या ह्याच्यात आपण यापूर्वी हजेरी लावलेलीच आहे. मात्र या परिषदेसाठी जा जाण्याचं मोदींनी टाळलं. मोदी मंत्रिमंडळातला एकही माणूस त्या दिशेला गेला नाही. मात्र त्याच वेळेला मोदी russia ला जाऊन पुतीन यांना भेटणार आहेत. तर ते नेमकं का भेटणार हाही एक खरं तर उत्सुकतेचा विषय, पण त्याच्यावरतीच खरं तर आपल्याकडेही टीका झाली आणि विशेषतः अमेरिकेतून त्यावरती खूप टीका व्हायला लागलेली आहे. एक छोटं त्याला बॅकग्राऊंडर सांगतो. म्हणजे ही आत्ता शांघाय परिषदेची बैठक होण्यापूर्वी पंधरा वीस दिवस झाले, russia चे अध्यक्ष पुतीन हे अचानकच व्लादिवोस्टॉकला गेलेले होते आणि तिथे उत्तर कोरियाचे जे सर्वेसर्वा आहेत किम जोंग उन, तर ते तिथे गेले होते आणि त्यांची पुतीन यांच्याशी भेट झाली. ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, म्हणजे टी व्हीवरती त्याच्या क्लिप्स म्हणा किंवा हे एकूण बघितलंय. आणि किम यांना पुतीन का भेटतायत हे मात्र अनेकांना कळलं नाही आणि चीननंही खरं तर छुप्या मार्गाने, कारण ते जाहीरपणे त्याला काही टीका करू शकले नाहीत, परंतु त्याच्यावरती त्यांनी खूप आक्षेप घेतला. अर्थात पुतीन आणि किम हे त्याला काही बदले नाहीत आणि ते कारणही नव्हतं.
आणि त्याच्यानंतर आता शांघाय कोऑपरेशनच्या मीटिंगला न जाता मोदी तिथे जाणार आहेत. त्याहीमुळे काही प्रमाणात चीनमधूनही या भेटीवरती टीका होती आहे. आता या भेट म्हणजे भेटीच्या या गोष्टीला म्हणजे एक काही बॅकग्राऊंडर्स आहेत, ते आपण थोडे ते लक्षात घेतले. आणि जागतिक परिप्रेक्ष्य हा विषय आहेच, दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थांशी निगडीत असलेलेच मुद्दे आहेत. बघा, म्हणजे कोरोना काळात आणि युक्रेन युद्धानंतर, विशेषतः युक्रेन युद्धानंतर जेव्हा अमेरिकेने रशियावरती निर्बंध घातले, रशियन तेल, ऑइल अमुक तमुक काही आपण घ्यायचं नाही वगैरे असं त्यांनी युरोपीय देशांना सुद्धा दमदाटी केली. पण भारतानं अर्थात ही दमदाटी काही मान्य केली नाही आणि रशियाकडून तेल आपण घेतोच आहे, आजही घेतोच आहे. सुरुवातीला ज्यावेळेला आपण हे तेल घेतलं ते खूप कमी दरात, स्वस्त दरात आपण घेतलं, गरजेपेक्षा जास्त घेतलं, ते इथे रिफाईन केलं आणि आपण ते युरोपला विकलेलं आहे आणि त्यातनंही बऱ्यापैकी आपण पैसे कमावले. आता त्यात रशियाच्या एकदम पूर्वेकडचा जो साखालिन द्वीपसमूह हा जो भाग आहे, म्हणजे नॉर्थ सीला लागून असलेला आणि अलास्का प्रांताला लागून असलेला असा बेचक्यातला हा प्रदेश आहे, तर तिथे oil and natural gas excavations वगैरे ही सध्या सुरू आहेत. साखालिन वन नावाचा एक प्रोजेक्ट त्यातला आहे, तिथे ओ एन जी सीनं गुंतवणूक केलेली आहे आणि त्या साखालिन एक या प्रकल्पामध्ये ओ एन जी सीचे वीस टक्के स्टेक्स आहेत. म्हणजे आपण चेन्नई व्लादिवोस्टॉक हा एक व्यापारी सागरी मार्ग आपण सुरू करणार आहोत, तर त्याची सुद्धा तयारी मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि अर्थात तो काही आग्नेय आशियातले देश असतील किंवा चीनलाही, खरं तर चीन जपानलाही त्याचा फायदा व्हायला हरकत नाही, पण चीन सरळ विचार करणारच नाही, त्यांनी त्याला सुद्धा खोडा घालणं किंवा आक्षेप घेणं हे केलेलंच आहे. पण russia आणि bharat या दोन्ही देशांनी त्याच्यावरती भर दिलेला आहे. तर या साखालीनमध्ये आता अजून एक्सकॅव्हेशन हा थोडासा भाग आहे आणि तिथे काही अजून म्हणजे नैसर्गिक वायूचे साठे मिळायची शक्यता व्यक्त केली जाते आणि तिथे ओ एन जी सी पुन्हा गुंतवणूक करणार आहे. ती जर गुंतवणूक केली तर आपल्याला पुन्हा मोठ्या प्रमाणावरती नैसर्गिक वायूचा पुरवठा होईल. अर्थात आपण तो आपल्या गरजेपेक्षा जास्त घेऊन पुन्हा जगाला विकू हे आहेच, म्हणजे एका अर्थाने भारतीय अर्थव्यवस्थेला त्यातून बळच मिळणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा एक भाग की आपण ज्याला हार्ड स्टील म्हणतो, म्हणजे पाणबुड्या बनवणं असो किंवा अशा सगळ्या गोष्टींसाठी ते हार्ड स्टील लागतं. आपण नेहमी वाचलंय, ऐकलंय किंवा म्हणतो की चीन ही जगाचं काय ते उत्पादन केंद्र आहे वगैरे वगैरे, पण चीनमध्ये असं हार्ड स्टील बनत नाही. आत्ता सुद्धा आपण बोलतो आहोत त्याही वेळेला हे भारतात बनतं, म्हणजे ग्रेड ए ग्रेड बीचं ते बनतं आणि चीन आपल्याकडून हे हार्ड स्टील आयात करतं. तर त्यातलं एक रॉ मटेरियल आहे कोकिंग कोल, असं एक रॉ मटेरियल आहे.
तर त्याचे काही साठे हे russia आणि मंगोलियाच्या बॉर्डरवरती सापडलेत आणि मंगोलियात सुद्धा या कोकिंग कोलचे काही साठे असतील असं मुळात मानलं जात आहे. मंगोलियात येऊन कोणी काही करणं याला चीनचा कायम आक्षेप राहिलेला आहे. कायम, अर्थात मंगोलिया खूप विस्तृत प्रदेश आहे आणि त्यांची लोकसंख्या अत्यंत विरळ आहे, म्हणजे तिथली टेरेनच डिफिकल्ट आहे, त्यामुळे तिथं कोणी आवर्जून जाता असंही नाही. पण मंगोलियन साईट्सवरती russia चा डोळा आहेच आहे आणि तिथल्याच म्हणजे सगळ्या प्रदेशामध्ये चीन आणि russia मध्ये एकोणीसशे सत्तरच्या दशकात लढाई झालेली आहे. चीननं त्या भूमीवरती सुद्धा दावे सांगितलेले होते. इव्हन आजही व्लादिवॉस्टॉक व्लादिवॉस्टॉक आमचंच आहे असा दावा चीन करते, ते russia कधी मान्य करणार नाही, पुतीन असोत नसोत ते होणार नाही. पण त्यांचे असे पण डिस्प्युट्स आहेत आणि आता ते कोकिंग कोल हे तिथं सापडलेलं आहे, तिथे सुद्धा भारतानं आपले स्टेक लावलेले आहेत. त्याच्या टेस्टिमोनीसाठी तर तो कोल काढून आपण तो russia तून मध्य आशियाई प्रजासत्ताकांमधून इराण मार्गे भारतात त्याची एक खेप आलेली पण आहे. आता तिथे सुद्धा आपण मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक करणार आहोत. म्हणजे एका अर्थाने मंगोलियाशी सुद्धा आपले टाईज होतील आणि russia शी तर आपले आहेतच आहेत. हाही एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आपला आहे. तिसरी एक गोष्ट त्यातली महत्त्वाची अशी आहे, थोडं मी आर्थिक बाबी आधी सांगतो, म्हणजे अशा खूपच गोष्टी आहेत पण त्यातल्या त्यात काही महत्त्वाच्या, की आर्क्टिक प्रदेशामध्ये सुद्धा काही व्यापारी मार्ग हे सुरू करायचा प्रयत्न गेली काही वर्ष सुरू आहे. bharat तिथं मोठ्या प्रमाणावरती आता उतरलेला आहे. म्हणजे अमेरिका आहे, कॅनडा आहे, चीन आहे, अर्थात russia आहेच आहे, युरोपीय देश म्हणजे स्कॅन्डिनेव्हियन देशही तिथे प्रयत्नशील आहेत, पण आपण तिथे गेलेलो आहे. त्या सगळ्या प्रदेशामध्ये आर्क्टिक सीमध्ये सुद्धा, नॉर्थ पोलमध्ये सुद्धा oil and natural gas, some rare earth minerals किंवा असे साठे तिथे आहेत असं मानलं जातं. तर त्याच्या एक्सकॅव्हेशनमध्ये सुद्धा आपण आता उतरलेलो आहोत. ओ एन जी सी हा त्यातला एक व्हेकल आहे, पण असे आपले अन्यही काही कंपन्या तिथे आता जाऊन russia च्या बरोबरीने ते करत आहेत. दुसरं म्हणजे ते व्यापारी मार्ग किंवा हे होत असताना काही आपल्या सिक्युरिटी संदर्भातल्या सुद्धा काही गरजा आपण तिथे पूर्ण करणं हे आपण करतो आहोत. आणि तिथे प्रशिक्षणासाठी आपले अभियंते आत्ता तिथे गेलेले आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की उत्तर ध्रुवावरती बर्फ मोठ्या प्रमाणावरती असतं, मग ते बर्फाचं एवढं असं की ते बर्फ फोडून जहाजं तुम्हाला पुढे न्यावी लागतात वगैरे, हे तिथे नॉर्मल गोष्ट आहे. तर त्या सगळ्या डिफिकल्ट केसेसमध्ये आपल्या लोकांना काम करता आलं पाहिजे म्हणून आपण तिथे आपले लोक प्रशिक्षणाला ऑलरेडी पाठवलेली आहेत. दुसरं, आपण अशा russia बरोबर लॉजिस्टिक करार केलेला आहे.
तर लॉजिस्टिक म्हणजे हे फक्त दळणवळण या अर्थाने नाही, तर त्यात एक अनुस्यूत भाग असा आहे, मित्र देशांचे तळ सुद्धा आपण एकमेकाला वापरू दिले पाहिजेत. म्हणजे नाटो देशांचे जे तळ आहेत, नाटोमध्ये अमेरिकेने जे तळ उभे केलेले आहेत ते अमेरिका वापरतेच, पण ते नाटोतले सदस्य देश सुद्धा अमेरिकेचे तळ वापरतात किंवा ते सदस्य देश सुद्धा एकमेकांचे तळ वापरतात आणि अमेरिकेचे तळ जगभर आहेत, त्यामुळे या निमित्ताने नाटोतल्या सदस्य देशांना हे तळ जगभरचे वापरता येतात. तर अशा स्वरूपाचे काही करार आपण युरोपीय महासंघ असेल किंवा युरोपातल्या काही देशांबरोबर केलेले आहेत. रशियाबरोबर आपला हा करार कधी नव्हता, तर तोही आपण करार इनिशिएट केला आणि तो केलेला आहे. गमतीचा भाग म्हणजे आर्क्टिक प्रदेशामध्ये, इन the Arctic C, रशियाचे एकोणीस तळ आहेत. आणि त्याचबरोबरीने विचार केला तर सुदानसारखा अत्यंत म्हणजे ज्याला आपण वाळवंटी प्रदेश म्हणू, तिथे सुद्धा रशियाने त्यांचा तळ केलेला आहे. आफ्रिकेत भारताचा प्रेझन्स हा मोठाच आहे, पण रशियन तळ सुसज्ज आहेत. आपण आपले त्या अर्थाने लष्करी तळ हे अख्ख्या युरोपभर, आपल्या आफ्रिकाभर आपले आहेत अशातला भाग नाही. इंडियन ओशनमध्ये फॉर सिक्युरिटी पर्पज, आणि ते अर्थात आपल्याला माहिती आहे रेड सी म्हणा किंवा या सगळ्या भागामध्ये ते सोमाली चाचे किंवा हे लोक जे गोंधळ घालतात तर त्यांना आवर घालण्याच्या हेतूने आपण काही तळ केलेले आहेत. तर हे आता या करारामुळे आर्क्टिक सी मधले एकोणीस तळ असतील रशियाचे किंवा सुदानमधला तळ असेल किंवा आता आणखी काही होणारे जे आहेत, भारताला आपसुकच हे तळ वापरण्याची मुभा मिळणार आहे. म्हणजे आपल्या सिक्युरिटी ॲपरेटसची एक्सपान्शन ही किती पातळ्यांवरती होणार आहे हेही आपल्याला यातून मुळात लक्षात येईल. दुसरं म्हणजे आपण आता रशियाकडून काही हायली ॲडव्हान्स ही फायटर प्लेन्स घेणार आहोत. म्हणजे एक अमेरिकेकडून आपण अपाचे घेतलेला आहेच, फ्रान्सकडून राफेल घेतलेला आहे, तसं आपण त्यांच्याकडून काही या स्वरूपाचे पण घेणार आहोत. त्याच्यामुळे फक्त अमेरिका नव्हे तर चीनला सुद्धा त्याची मुळात धास्ती वाटते आहे. म्हणजे पाकिस्तानच्या बरोबर आपला काही संघर्ष झाला तर आपल्याला एवढ्या ॲडव्हान्स फायटरची आपल्याला काही आवश्यकता नाही, कारण ते अंतरच तेवढं नाही आहे. आपल्याकडे आत्ता जे काही आर्सेनल अवेलेबल आहे त्या आर्सेनलमध्ये आपण म्हणजे even there is no need to use Rafale for that western front, तेवढी गरजही आपल्याला पडणार नाही. पण जर आपल्याला चीनमध्ये जाऊन खोलवर आपल्याला जर हल्ले करायचे असतील तर तिथे राफेल किंवा असे हायली ॲडव्हान्स अशा स्वरूपाची आपल्याला वेपनरी आणि प्लेन्स हे आपल्याला आवश्यक असतील. त्यामुळे हा भाग मी सांगितलं यासाठी की त्यामुळे चिंता तिथे सुद्धा त्या स्वरूपाची एक आहे.
ह्यात सगळ्यात एक आणखी थोडं जिओपॉलिटिकलचा आपण एक रेफरन्स लक्षात घेतला म्हणजे हे अर्थदृष्ट्या हे आपल्यासाठी काही महत्त्वाचे सगळे मुद्दे आहेत. यातलं आपलं आर्थिक हितसंरक्षण तर होणारच आहे, परंतु आपल्याला चार पैसे मिळण्याची सुद्धा शक्यता या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे आपण आता तेल आणतोच आहे, पुढच्या काळात नॅचरल गॅस पण आणू. हे म्हणजे तळ वापरणं म्हणजे तिथे जाऊन तुम्ही काय प्रत्यक्ष निर्माण करायची गरज नाही आहे, त्याचा वापर केला म्हणजे तिथे सुद्धा पैशाची बचतच होते. तर असे खूप मुद्दे ह्याच्यामध्ये आहेत, पण याच्या बरोबरीने दोन तीन थोडे चिंताजनक पण गोष्टी यातल्या आहेत. एक म्हणजे रशियाने त्यांची भूमिका थोडी बदललेली आहे. म्हणजे इतकी वर्ष russia कधीही पाकिस्तानला फार काही किंमत देत नव्हता, पण गेल्या दोन तीन वर्षामध्ये पुतीन यांनी थोडासा पाकिस्तानबाबतच्या भूमिकेमध्ये थोडा बदल केलेला आहे. आणि तो बदल असा आहे की अर्थात त्यांनी आत्ता काही पाकिस्तानला काही मदत दिली वगैरे वगैरे असं काही नाही. हां, त्यांना गहू विकलेला आहे, दिला नाही. आपण जसं तालिबानला एकदम तीन लाख टन गहू दिला तसा त्यांनी दिला वगैरे काय असा नाही आहे. आणि पाकिस्तानची ती कॅपॅसिटी नाही, म्हणजे तिथे विकत घेतलं तरी ते सगळं कॅरी करून आपल्या देशात आणून लोकांना द्यावं इतकीही त्यांची आत्ता काही मुळात कॅपॅसिटी पण नाही आहे. पण तरीसुद्धा एक ज्याला आपण म्हणू की थोडं लिनन्सी ठेवणं हे जे आहे, म्हणजे समजा जर कधी पाकिस्तानला गरज वाटली तर मर्यादित स्वरूपात पण काही लष्करी मदत देण्याची तयारी सुद्धा पुतीन यांनी दाखवलेली आहे आणि तेवढं सुद्धा त्यांना खूप आनंद वाटतो आहे. म्हणजे आपल्या उपखंडातल्या जिओपॉलिटिकल सगळ्या भांडणामध्ये विचार करता चीन आत्ता पाकिस्तानला हाताशी धरून आपल्यावर कुरघोडी करू पाहतो आहे. आणि आत्तापर्यंत पुतीन किंवा त्यांचा russia हा विशेषतः पाकिस्तानला कधीही किंमत देत नव्हता, किंबहुना तो भारताच्या बाजूनीच उभा होता, पण त्यांची लिनन्सी थोडी तिकडे आपल्याला दिसती आहे. त्यामुळे ते संबंध हे डेलिकेट असणार आहेत. एकीकडे चीन, एकीकडे पाकिस्तान. तर आपल्यासाठी जसं तसं ते पुतीन यांच्यासाठी सुद्धा ते डेलिकसी ही असणार आहे. जसं शांघाय कॉर्पोरेशनचं जे मी आता कॉर्पोरेशन सांगितलं, म्हणजे शांघाय आर्थिक परिषद जसं सांगितलं तसं ब्रिक्स हाही एक भाग आहे. चीन हे दोन्ही प्लॅटफॉर्म हे अमेरिकेच्या विरुद्ध वापरावे यासाठी सातत्याने धडपडतो आहे. रशियाची धडपड सुद्धा त्याच स्वरूपाची आहे. पण भारतानं कधीही अशा प्लॅटफॉर्म्सचा वापर हा कुठल्या तरी एखाद्या देशाच्या विरोधात वापरणं याच्यासाठी मुळात कधी मान्यता दिलेली नाही किंवा ते टाळलेलं आहे. तर तेही इश्यू थोडेसे इथे मुळात काय म्हणतात त्याला की ते असणार आहेत. आपण आता क्वाड काढून स्क्वॉड केलं, म्हणजे पॅसिफिकमध्ये आपण ज्या पद्धतीनं काही भूमिका घेऊन आता एक्सपान्शन आपल्या नेव्हीचं करतो आहे, तशाच स्वरूपाची ॲस्पिरेशन्स ही रशियाला सुद्धा, म्हणजे त्यांचं नुसतं पॅसिफिक असं नाही, इंडो पॅसिफिक या दोन्ही याच्यामध्ये. मग ची आत्ता रशियाला वॉर्म वॉटर्स किंवा आपण ज्याला म्हणू की अरेबियन समुद्रामध्ये येण्यासाठी सध्या कुठलाही त्यांना हे नाही आहे, म्हणजे कंपल्सरी तुर्कस्तान मार्गे आणि रेड सी वगैरे सगळं क्रॉस करूनच त्यांना आत्ता इथे येऊन मग हिंद महासागरात जावं लागतं आहे. पाकिस्तानला किंवा इराणला चीन पुतीन जवळ करू पाहत आहेत, त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना या वॉर्म वॉटर्स ज्याला आपण म्हणू अरेबियन सीमध्ये येणं त्यांना त्या निमित्ताने सोपं होईल. त्याला bharat किंवा आपलं विद्यमान सरकार आक्षेप नाही घेऊ शकणार, पण तिथं russia येत असताना आपले हितसंबंध बिघडणार नाहीत याची सुद्धा दक्षता आपल्याला घ्यावी लागणार आहे. तो असे खूप वेगवेगळ्या पातळ्यांवरती हे सध्या एकूण जगात काही गोष्टी आणि विशेषतः आपल्या बाबतीत या सुरू आहेत. मग आत्ता एक यातला जसं मी तुम्हाला सांगितलं की तातडीची गोष्ट होऊ शकते, अशा आत्ता आपल्याला वाटेल की ह्यातलं तातडीचं काय आहे, तर तसं कुठलीच गोष्ट तातडी नसते आणि हे जाऊन भेटून आले म्हणून काही लगेच कुठल्या गोष्टी होणार अशा नाही. पण साखालिन टू आपण आता एक्सप्लोरेशनमध्ये जाणार आहोत, तर तिथल्या गोष्टी आहेत. आधी आपल्याला नॅच म्हणजे जे तेल मिळायचं तर साधारणपणे ते दहा ते बारा डॉलरचा डिफरन्स आपल्याला होता, तो गेल्या सहा महिन्यामध्ये परत तीन डॉलरवरती आलेला आहे. म्हणजे आपल्याला फार काही त्यातून उत्पन्न होतंय असं नाही, तर तोही रेशो वाढावा म्हणून आपण प्रयत्न करतो आहे. म्हणजे जागतिक बा बाजारपेठेच्या तुलनेत आपल्याला ते आधी बारा डॉलरनी स्वस्त पडायचं, पुढे ते साडेतीन डॉलरच फक्त त्याची कॉस्ट राहिली, म्हणजे तेवढ्याच स्वस्ताही आली. आता ते पुन्हा रेशो वाढला पाहिजे, हाही एक विषय असतोच मुळात. अमेरिकेतल्या होऊ घातलेल्या निवडणुका हा सुद्धा एक रेफरन्स पॉइंट मुळात एक आहेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, युरोपमध्ये ज्या पद्धतीनं उजव्या विचारसरणीचे लोक किंवा त्या विचारधारा सत्तेवर येत आहेत, फ्रान्समध्ये मेरी ल पेन सत्तेवर येण्याची शक्यता सर्वाधिक आहे, म्हणजे मॅक्रॉन यांची घसरगुंडी उडालेलीच आहे. जॉर्जिया मेलोनी आपल्याला माहिती आहेत, इटलीच्या त्या खूपच राईट विंगर्स आहेत. तसंच हंगेरीत आलेले आहेत, नेदरलँड्समध्ये आलेले आहेत, बेल्जियममध्ये त्याच पद्धतीचे हे आलेले आहेत आणि आता हळूहळू युरोपभर ते राईट विंगर्स येत आहेत. पण ते राईट विंगर्स येत असले तरी त्यातल्या काहींचा रशियाला विरोध आहे, हेही एक लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मेरी ल पेन यांचा काही रशियाला विरोध नाही, पण मेलोनींचा पूर्ण रशियाला विरोध आहे. युरोपातल्या राजकारणात रशियाला म्हणूनच आपली गरज लागणार आहे, हे सुद्धा या निमित्ताने मला सांगणं अत्यावश्यक आहे.
अशा पार्श्वभूमीवरती जी आत्ता जी सात परिषद झाली आणि मोदी तिथे गेलेले होते, मोदींनी एकच गोष्ट त्या जी सात देशांना सांगितली आणि युरोपच्याही लोकांना, त्याच्या म्हणजे युक्रेन युद्धाबाबत तुम्ही तातडीनं तोडगा काढा असा, अन्यथा जी सात मधून किंवा या, या प्लॅटफॉर्मवरून आम्ही मागेच जाऊ, सोडून देऊ, इतकी थेट धमकीवजा इशारा त्यांनी दिलेला होता. त्यामुळे सुद्धा जी सात देशांमध्ये आणि अर्थात त्यांच्या प्रभावळीत खळबळ उडालेली आहे. म्हणजे मोदींनी पुतीन यांना काहीच न सांगता आम्हालाच धमकी दिली असा थोडासा तो भाग दिसला दिसत असला तरी सुद्धा युरोपातल्या ज्या गटांना म्हणजे ज्या गटांचा पुतीन यांना विरोध आहे तर तो सॉफ्ट व्हायला पाहिजे असाही एक इशारा यातून दिला गेलेला आहे. सो अशा वेगवेगळ्या सगळ्या कंजेक्च्युअल पातळीवरचा विचार करता मोदी अचानक रशियाला जाणं म्हणूनच अमेरिका किंवा चीनला ते परवडणारं नाही आणि त्यामुळंच त्याच्यावर टीका होती आहे. आणि हा सगळा कॉन्टेक्स्ट आपण लक्षात घेतला तर याच्यामध्ये आगामी काळामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेलाच बळ यातनं मिळणार आहे. यामुळंच आपल्याकडचे लिब्रांडू खटाखट फटाफट जे टीका करत आहेत त्यांचे बोलवित्या धनी रागावलेल्या असल्यामुळे आपल्याकडे ही टीका होती आहे, एवढा आपण नक्की बघायला हरकत नाही. मित्रांनो, पुढच्या काळात या संदर्भातल्या आणखी खूप तपशील आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येऊ, कारण खूपच खूपच तपशील यातले आहेत. मी अगदी कट शॉर्ट तेवढे तुम्हाला सांगितलेले आहेत. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.